Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अंगणवाडी मदतनीस असणारी एक महिला राहुरी बसस्थानक इथे एस टी बसमध्ये चढत असताना अज्ञात भामट्यानं गर्दीचा फायदा घेऊन महिलेच्या पर्समधील वीस हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. ही घटना बावीस मार्च रोजी संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे. तारा ज्ञानेश्वर अहिरे या राहुरी तालुक्यातील पिंपरी वळण इथे राहतात. त्या अंगणवाडी मदतनीस म्हणून काम पाहतात. तारा अहिरे आणि त्यांच्याबरोबर इतर तीन महिला बावीस मार्च रोजी राहुरी येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा राहुरी इथे आल्या होत्या. त्यावेळी तारा अहिरे यांनी वीस हजार रुपयांचा एक बंडल आणि दहा हजार रुपयांचा एक बंडल असे एकूण तीस हजार रुपये काढून त्यांच्या पर्समध्ये ठेवले. त्यानंतर तारा अहिरे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या तीन महिला दुपारी चारच्या दरम्यान घरी जाण्यासाठी राहुरी बसस्थानकावरती गेल्या. त्या राहुरी ते मांजरी जाणाऱ्या एस टी बसमध्ये चढल्या. त्यावेळी अज्ञात भामट्यानं गर्दीचा फायदा घेऊन तारा अहिरे यांच्या पर्समधील वीस हजार रुपयांचा एक बंडल काढून घेतला. तारा अहिरे यांनी बसचं तिकीट काढण्यासाठी पर्स पाहिली असता पर्समधील वीस हजार रुपये चोरी गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळी तारा अहिरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून राहुरी बसस्थानक आणि बसमध्ये प्रवासाच्या दरम्यान महिलांच्या पर्समधील रोख रक्कम चोरी जाण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. याबाबत भामट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता प्रवासी वर्गामधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.